Hi hi everybody, meri journey चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मला आज म्हणजे स्त्रियांच्या विषयीच मला आज बोलायचं आहे. बघा, भरपूर तुम्हाला सांगायचं म्हणजे असं ज्यांची परिस्थिती खूपच चांगली असेल, ज्यांना फॅमिली सपोर्ट वगैरे असेल किंवा भाऊ असेल, तर तुम्हाला सांगायचं फॅमिलीमधून भरपूर असा सपोर्ट असेल आणि तर तुम्हाला सांगायचं त्यांचं चांगलंच. पण ज्यांना कुणाचा काहीच सपोर्ट नसतो, आता उदाहरणार्थ बघा, माझी एक फ्रेंड, तुम्हाला सांगायचं अशी तुम्हाला सांगायचं तिच्या जीवनाची संघर्षाची कहाणी आहे. लग्न झालं, तिनं लव्ह मॅरेज केलं. लव्ह मॅरेज केल्यानंतर तुम्हाला सांगायचं भरपूर दिवस म्हणजे संघर्षात गेले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं दोघंही जॉब करत होती. मग जॉब करताना पेमेंट थोडं असल्यामुळं तिचं भरपूर हाल व्हायचं. त्यात राहिली प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी राहिली. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं अक्षरशः ती असं पूर्ण इतकं तिचं वेट आणि इतकी तुम्हाला सांगायचं असं पूर्ण तुरकाटी पोरगी झाली होती काळजीनं काळजीनं. त्याच्यानंतरही तुम्हाला सांगायचं त्यातून मग माहेरचा सपोर्ट अजिबात नव्हता. म्हणजे असं खूप तिचं तुम्हाला सांगायचं इतकं हाल झालं ना, दिसायला देखणी सुंदर अशी परीसारखी होती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं भरपूर तिचे तो संघर्षाचा काळ इतका म्हणजे की तुम्हाला सांगायचं कुठल्याही तिला नातेवाईकांनी हेल्प नाही केली. त्याच्यानंतर ती मग त्याही दिवसानंतर त्याच्यानंतर एक मुलगा झाला. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं ती ती गावी आली. गावी आल्यानंतर पू पूर्ण तुम्हाला सांगायचं शेतीत वगैरे लक्ष दिलं, भरपूर चांगल्या प्रकारे शेती वगैरे केली. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं नवऱ्याने पण तुम्हाला सांगायचं थोडाफार असं बिझनेसमध्ये लक्ष दिलं. बिझनेस चांगला चालला, अगदी तुम्हाला सांगायचं खूप त्यांचं चांगलं सोन्यासारखं दिवस आले. पण तुम्हाला सांगायचं म्हणतात की कोणाची तर नजर लागते, तशीच काहीशी नजर तुम्हाला सांगायचं तिच्या प्रपंचात तुम्हाला सांगायचं दुसऱ्यांची लागली. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं त्या माणसानं म्हणजे त्या मुलानं म्हणजे ही दिसायला खूप सुंदर होती, ह्या दोघांचा प्रपंच मोडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. प्रपंच म्हणजे अशी तुम्हाला सांगायचं की अशा काही काही म्हणजे हे केलं आहे की तुम्हाला सांगायचं की सगळे प्लॅन तिच्या विरोधात आणि जवळचीच व्यक्ती होती. त्यांना तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की तुम्हाला सांगायचं म्हणजे असं नवऱ्याच्या विरोधात म्हणजे ही म्हणजे ह्याला मारायचा प्रयत्न करते वगैरे, ह्याला पॉयझन देणार आहे, असं काय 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 खोटे नाटे तिच्यावरती म्हणजे सगळे प्रूफ तुम्हाला सांगायचं सगळ्या घरात ते सापडले. असे चार पाच ठिकाणी प्रूफ ठेवलेले होते. अक्षरशः तुम्हाला सांगायचं पूर्ण फॅमिली तिच्या विरोधात गेली, पूर्ण सासरची, माहेरचा तर काय सपोर्ट नव्हता. तुम्हाला सांगायचं अशात तुम्हाला सांगायचं ते लेडीज आहे ना, अक्षरशः तुम्हाला सांगायचं जीवन मरणाच्या दरीत दरीत होती. खूप तुम्हाला सांगायचं इतकं म्हणजे तिचं म्हणजे हाल की तुम्हाला सांगायचं असं ती स्वतःला प्रूफसुद्धा करू शकत नव्हती. का तर म्हणजे असं सपोर्ट असेल तर तुम्हाला सांगायचं लेडीज प्रूफ, आणि सगळे पुरावे तुम्हाला सांगायचं विरोधात असतील तर ती बिचारी तर काय करणार. अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला सांगायचं तशा लेडीजवर कशी आणि काय वेळ येते ते तुम्ही सांगा मला. मग तुम्ही मला सांगा. म्हणून मला हे आता जर बाय चान्स तुम्हाला सांगायचं अशा लेडीजनं स्वतःच्या जीवाचं जर काय केलं तर तुम्हाला सांगायचं मग त्यावेळेस आईवडिलांना ती मुलगी मिळणार आहे, सासूसासऱ्यांना ती सून राहणार आहे, नंतर मस्त तिचे आरोप वगैरे खोटे वगैरे सगळं सिद्ध होईल. पण तुम्हाला सांगायचं मरण यातनेतनं मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मला तेच म्हणायचं आहे की तुम्हाला सांगा तशा तुम्हाला सांगायचं टेन्शनमध्ये जर तिला काय झालं तर ती नंतर आपल्याला लाईफमध्ये बघायला मिळेल का? म्हणून तुम्हाला सांगायचं कितीही वाईट दिवस येऊ दे, तुमचं चांगलं आहे, मग ज्याचं चांगलं आहे तर तुम्हाला सांगायचं त्यांनी आपल्या तुम्हाला सांगायचं भावंडांना राहिली तुम्हाला सांगायचं मदत करायची, ह्यातून हे असं कर, हे असं प्रॉब्लेम सोडव, की आईवडिलांनी पण बाबा तू बरी आहेस का, म्हणजे तू तू कोणत्या अडचणीत आहेस का, तू असं तुम्हाला सांगायचं विचारलं पाहिजे. तुम्हाला सांगायचं त्या एखाद्या तुम्हाला सांगायचं लेडीजचा त्यातून जीवसुद्धा वाचू शकतो. म्हणजे असं तुम्हाला सांगायचं त्या डिप्रेशनमध्ये तुम्हाला सांगायचं ती कुठे बाहेर पडली टेन्शनमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे किती, आणि तुम्ही मला सांगा असं कितीतरी वाईट आणि किती संकट येतात सांगा तुम्ही मला. मग मला तुम्हाला तेच सांगायचं आहे की आपल्या तुम्हाला सांगायचं आहे ना इतरांचं तुम्हाला सांगायचं ऐकून स्वतःच्या प्रपंचाची राखरांगोळी कधीच करू नका. हे मला तुम्हाला सांगायचं प्रत्येक दादांना मला तुम्हाला सांगायचं आहे. कसं आहे मग तुम्ही दोघं शांततेत बसा, दोघांनी शांततेत चिडचिड न करता दोघा नवरा बायकोंचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. बरं तुम्हाला सांगायचं जरी प्रॉब्लेम सुटत नसतील तर तुम्हाला सांगायचं मोठ्यांनी लक्ष द्या की बाबा हे असं का होतंय. खरंच तुम्हाला सांगायचं म्हणजे दिल्या घरी लेक सुखी आहे का, ती ती कोणत्या वेदना झेलती आहे. मग बघा पेपरला येतंच की म्हणजे असं असं आत्महत्या केली, असं असं गळफास घेतला, असं असं तुम्हाला सांगायचं घर सोडून गेल्यावर तिला असं वेगळं काहीतरी झालं. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मग रडत बसण्यापेक्षा कळकळत बसण्यापेक्षा आपण जिवंत आहोत तो तोपर्यंतच तुम्ही जरा तरी तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळं तुम्हाला सांगायचं तुम्ही आपण तुम्हाला सांगायचं असं होते, मुलांच्या हातून चूक होते, कोणाच्या हातून चूक होत नाही. माझ्या लाईफमध्ये माझी चूक नसताना कितीतरी प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगायचं मी स्वतः हँडल केलेत, माझी चूक नसताना.
का तर माझ्या जरी तुम्हाला सांगायचं म्हणजे न लाईफ पार्टनरनं जरी काय केलं तर ते सगळं मलाच निस्तरावं लागायचं. असं कधीच तुम्हाला सांगायचं म्हणजे असं वाटलं नाही की बाबा ही हिच्या आयुष्यात तुम्हाला सांगायचं इतकं म्हणजे इतकं हे असून ही सगळं हिचं बघतीये, मग हिचं पण कधीतरी चांगले दिवस येतील, हिला पण आपण हे करावं. तसं तर तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये चांगलं पण चांगलं पण आपला विचार करणारे भरपूर जण असतात, सगळेच म्हणजे. पण मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की वेळ निघून गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला सांगायचं काहीच काहीच म्हणजे तुमच्याकडं तुम्हाला सांगायचं काहीच हाती उरणार नाही. म्हणजे इतरांच्या बाबतीत मी सकाळी तुम्हाला सांगायचं असं विचार करत बसले होते, म्हणजे असं पेपरला वगैरे तुम्हाला सांगायचं हे असं काही आलं, म्हणजे हे असं झालं तर नंतर कळकळ, नंतर बघताय कितीतरी म्हणजे हे होतं. मग तुम्हाला सांगायचं थोडा तुम्हाला सांगायचं तुम्हाला आधार द्यायला काय अडचण आहे सांगा. अशा ह्याच्यात तुम्हाला सांगा सिच्युएशनमध्ये कसं असतं, लग्न झालं की काही स्त्रिया आईवडिलांना त्रास होईल म्हणून सांगत नसतात, त्या तशाच तुम्हाला सांगायचं आयुष्यासंग झगडत असतात, आतल्या आत खचतात, आतल्या आत तुम्हाला सांगायचं असे तुम्हाला सांगायचं म्हणजे असं कसं असते, काय काय सासरे तुम्हाला सांगायचं त्यांना बोलायची सुद्धा मुभा नसते. म्हणून एकमेकांना समजून घ्या आणि एक एकमेकांची कसं असते, बायकांनी लेडीजनं लेडीजची माया केली पाहिजे, ना की तुम्हाला सांगायचं लेडीजनं लेडीजचा काटा नाही केला पाहिजे. माझे जर विचार तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.